तर बघा आज सकाळी लवकर उठले होते, त्याच्यामुळं सगळी माझी लवकर कामं झाली आज. तर बघा आता वाजल्यात अकरा वाजून गेल्यात. तर माझी सगळी घरातली कामं झाल्यात, फक्त जर जेवण बाकी आहे बघा. तर बघा मी इकडं कपडे पण धुवून टाकल्यात, आता फरशी पण पुसून झाली आणि स्वयंपाक पण झाला. स्वयंपाक तर माझा दहा वाजताच झाला बघा. आता गेल्या होत्या पिहूला घेऊन गणपतीकड, का तर पिहू कामच करू देत नाही लय. आता पिहू झोपले का जागी काय माहित नाही. तर बघा मी इकडं पायऱ्या पण पुसून घेतल्या. पण ह्या लिंबाच्या झाडाचे आहेत ना फुलं पडतात आणि त्या फुलाचा वास इतका भारी येतो ना, सुगंध लय म्हणजे लय भारी वास येतो. तर पिवडे कुठे बघते आता मी आले घरात, काय पुसते. तर बघा मी सगळी फरशी पुसून घेतले, राडा आहे सगळा आवरला किचन मधला. पिवल्या कुठं आवाज येते? तर बघा माझं किचन कट्टा फरशी सगळं हे झालंय. हा कुठे आहेत? इकडे माग बसल्यात आत्या. पिवल्या
आम्हाला थोडं दिला म्हणा त्या काकूने खायला,
पिहू आऊ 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 काय
बिस्किट दिलं म्हणा खायला.
पिल्या काय करते?
हा मग बिस्किट खाते म्हणा.
हो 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 हो. पप्पांनी बाटली आणली का नाही? दुधाची बाटली आणली का नाही?
हा आणली का?
दुधाची बाटली रात्री आणली बघा, आणि सकाळी तिने फोडून टाकली. त्याचं टोपण फुटलंय दुधाच्या बाटलीचं. हे बघा पिवड्या
तोललं तिने, फुटलं नाही तोललं.
आदळ किती बिस्किट खायचं नंतर
नको काढू नको काढू, खात नाही तो, काढून टाकून तिकडे खाली बघ, तो खाली टाकून दिले तिने.
चपाती खाल्ली का? हो पिढ्या खाली टाकून दिलं होय.
एक बिस्किट खाल्लं आणि एक बिस्किट खाली टाकून दिले तिने.
त्या दिवशी बघा साप इकडं निघाला होता पलीकड, तर आता नाही ती साप गेला निघून, कुणीकडे गेला काय माहित नाही.
मी कालच्या नजर राखते पण काय दिसणार ते
आता कालच्यापासून त्याला नजर राहते, ती दिसन का हो परत तर राहते, गेला असन कुठं तर.
निघलं बिगलं इकडं तिकडं त्यांच्या तिकडे बघते, आपल्या तिकडे बघते.
मग काय. तर बघा आत्यांनी काल इथली बिळ भुजवली, गुशीने बिळ केलेली होती मोठे मोठे. काय झालं का पिवड्या? हो बिस्किट खात बसली, बिस्किटाला खेळती. आणि बघा नारळ पण मोठे मोठे झाले. आता पाणी भरलं असेल का ह्याच्यात?
असं पण कवळच आहे अजून, ते निभार नाही झालेला.
नाही वय. चार नारळ आहेत, मोठे मोठे झाले.
त्यामुळे नारळ बुडाला पाणी द्यावं मला, नारळ टवटव करते सुका सुका दिसते.
का आता इकडं पाणी देतात, कालच्यापासून नीट करतात आत्या. आणि इकडं बघा कांद्याची पात, आणखीन काय आहे ह्याच्यात, गवत बी आहे.
मिरच्या मिरच्या कांदे पात आळू
आणि मिरच्याची रोप पण लावल्यात बघा आत्यांनी छोटे छोटे इथं. आणि कांद्याची पात, या आत्यांनी कांद्याची पात ही केली होती आणि ह्या पिशवीत बघा वाळून गेली, ध्यानच दिली नाही. ह्याला काय अडकून ठेवलंय आता अर्ध्या.
ते टाकू.
पेरू आला तो तिथं पेरू सीताफळ आहे वाटतं.
हा पेरू नाही, सीताफळाचं झाड आहे.
आणि पाड्याचं पेरूच आहे, पाड्याचं झाड, पाड्याचं पेरूच आहे हा.
सीताफळाचं पण हा हे का नाही, सीताफळाचं आहे.
अगं पेरू दिसते, पानं इकडे इकडे की दाख बघ की.
नाही आव
अगं पानाला पाणी पिरू बघ.
आत्या बघा म्हणते त्याला पेरूचं झाड आहे, पण सीताफळाचं हे का काय माहिती.
हम्म. हे हे ह्याच ह्याच पान बघ आणि त्याचं पान बघ.
अहो हे सीताफळाचं आहे, लगेच येतंय.
मग ते सीताफळच सांगितले आणि ते पेरू.
हे पण सीताफळाचं आहे, सीताफळाचं आहे, वेगळाच वास येतोय, काही कळानाच. आंब्याचं झाड कृष्णा एवढा एवढा होता का चालायला लागलेला तवा लावलेलं झाड आहे.
काय आंब्याचं झाड काय सुधरणार नाही.
आणि हे लावलं होतं सागरच्या बर्थडेला, बर्थडे लावलं होतं झाड हे,
मग काऊ उपजार काय आहे ना झाड ते.
काय माहिती. आणि मी परत असंच लावलं, तिथली रोप आणली पाच सहा, तर चांगलं फुटलंय गडीपत्ता मध्ये लावलंय. आळूची पानं वेगळी आणि इकडं पण आलेत आळूची पानं. तर सगळ्या अशी गुशीनी बिळ केलेल्या आत्यांनी बुजवली, कसं तिथली राहिल्यात पायऱ्यांपासली नाहीत बुजवली. सापामुळं आत्यांनी त्या दिवशी साप निघाला होता.
काल सगळं बुजवलं. उगी तो दोन चार बिळ होते, सगळे सीझन बिळच होती.
होती ना पिलिया कशी बसली आजी कशी. काय खाते
बिस्किट खाते म्हणून
काय खाते का?
बिस्किट बिस्किट त्या काकून काकून दिलं त्या मुलाचा आज वाढदिवस आहे.
खाली यायचं नाही बर का.
मला मला खोटं ठरवत होते की त्या म्हणल्या त्या अठरा वर्ष झालं त्याला आणि ते पोरग बारावीला म्हणून सांगितलं तुमच्या सुनाला म्हणले पूजेला.
काय कसं आहे बाई
तिने बाराच वर्ष गोखलं नाही, तो बारा वर्ष गोखलं आणि ते म्हणतात बारावीला पोरग आहे.
काय माहित, मी नाही एवढं ध्यान दिलं. हा तसंच काय तर मला पण म्हणायचं असेल, माझ्या बी ध्यानात नाही.
तू बारा बारावीला आहे म्हणायचं, तू तू म्हणले बारा वर्ष झाले, अठरा वर्ष झाले म्हणले.
तसं आहे बाई. तर चला आता मी वरती जाते. ह्यांनी पण बसलेत आणि कृष्णाचा पण आपला व्हिडिओ आलाय बघा शिवानी बरोबर. तर लय भारी मस्तपैकी कृष्णाच्या गमती जमती ह्या चॅनलला जाऊन बघा. हे का नाही रंग इथे खेळायला ये. हे पिवड्या तू नाही का नाही काही.
बिस्कुट देते की
आणि पिहू लय रडायला लागली बघा, लय ताप देते पिवड्या, जसं कळन तसं लय येड्यावानी करते. नाही वस्तू दिली की लगे अंग टाकून देते आणि रडायला लागते. दान दिसली नारळ फोडते.
बघ खाली बसतो बघ कशी पायाखाली चेंगारते.
तसं करायचं नसतं बाळा. बिस्किट कशी बघते नखरा तर लय करते. दादा कुठे आपला? कृष्णा कुठे? आओ
भाऊ आहे तिकडे जाऊ नको, भाऊ भाऊ आहे तिकडे जाऊ नको.
कृष्णा कुठे आहे पिवड्या? पिहू दादा कुठे गेला? दादा शाळेला गेला का? दादा कुठे आहे? हा म्हण आई आई म्हणून दाखव. आई पिवड्या बोलते बघा सकाळी पप्पा म्हणले, म्हण पप्पा.
मम्मी न ग म्हणायला, आईच म्हणायचं,
पप्पा त्या दिवशी करत होती की आई आई आई.
आईच म्हणायचं शिकवायचं, मम्मी न ग. एकाने मम्मी, एकाने मम्मीने म्हणायचं आणि एकाने आई म्हणायचं.
मम्मी म्हण का कृष्णा मम्मी म्हणतो की
हिला आई म्हणायला लावायचं.
यो काय करते आजी मारे.
ए रोप पाटचीन तिथलं
<laughs> काय करते काय? मिरच्याची रोप लावल्यात आजीने. ऊ
म्हणून दुसऱ्या पाखराने मिरची पाला खाल्लाय काय ते?
खाल्लंय,
पालाच नाही त्याचा.
पालच नाही. काय करते आत्या बघा इकडं कांदा आणले की कांदा लावतात इकडं, परत मिरच्याचं बी फेकतात, त्याच्यामुळे मिरच्याचे रोप पण आल्यात आणि त्याला पाणी पण देते दोन दिवस आधी ते. हा पिवडे उप कालच पाणी दिलंय बघा, ओलं दिसत असन तरी सुकलं की लगेच पाणी देतात, दोन दिवसाआड देतात.
कालच दिले, कालच दिले.
पिवड्या चल इकडं मोठा लाईट बावा निघतो बाबा, चल.
आता मिरच्या लय महागाई म्हणजे उन्हाळ्यात होते मिरच्या, आणि ते काय उपजार नाही काय.
मिरच्या लय महाग आहेत,
तीस रुपये पावशेर येते मिरच्या, तीस आणि तीस साठ, साठ आणि साठ एकशे वीस रुपये किलो मिरची झाली.
त्याच्यामुळे रोप लावलेत का. हम्म
मग म्हणलं आपलं घरगुती
अयो काही मिरचीचं रॉकी केला आत्या.
आता घे तिला, हे घे इकडे, इकडे घे.
अगा का शेंडा खडला.
दाजी शेंड यायला त्याला पा पाखरू मागा लागला ते.
ऊ आजी मारीन कशी बघती कॅमेऱ्यात, कशी बघती कशी बघती. बोल दादा, तोंड कसलं गेलंय?
चला भाकरी खायला.
लय कळतंय पिवड्याला. चला जेवायला, जेवायला जायचं का? जेवायचं का? उ, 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 उ.
आपा तर कुठं कुठं झालं का?
आ, आपा गेला असता कृष्णाला शाळेत सोडून तिकडं प्रियंका ताईंकडे गेला असते. ओ मला लय लागले ना हॉटाला.
हम्म पल्लाय जणू काल मी म्हणलं होतं जावं, मग आता आपा आल्या
ओमाकडे जाऊन यावं का तर त्याच्या हॉटाला लय लागले बघा, असं म्हणजे खेळताना लागले, सायकलीवर पडलाय.
पल्ला आले.
मला पण एवढं काय माहित नाही, पण मी प्रियंका ताईंना विचारलं फोन करून, तर रात्रीच मी म्हणलं होतं ओमाला बघून यावं जाऊन. तर आता मी थोड्या वेळाने जाणार आहे ह्यांना विचारून ओमाकड. आत्या पण म्हणल्या मी पण जाते, पण आप्पाच काय आले नाहीत आणखी. कृष्णाला घेऊन येते थोड्या वेळाने शाळेतनं. तर चला आता मी जेवायला हाक मारते. आज मी जेवायला बघा काय बनवलंय. आज गवारीची शेंग आणि ते दुसरं काय म्हणते तो आत्या, ते दुसरं नीट केलेलं तुम्ही डिंगऱ्या, डिंगऱ्याची एक भाजी केली आणि वांग्याची एक भाजी केली बघा, आणि चपात्या भाकरी एवढे केले. तर चला आता भूक पण लागली आणि काम तर म्हणजे झालं सगळे. जेवण करून नुसतं बसायचं निवांत दिवसभर करमनाच काय. आणि ऊन तर इतकं पडतंय ना, लय ऊन तापतंय. पिवड्या चल जेवायला, कशा आली? तर चला मी ब्लॉग इथंच करते. तर बाय सगळ्यांना.